अंधारवाडीत बिबट्याचा वावर, नागरिकांमध्ये घबराट. अंधारवाडी, आनंदपूर, तालुका कराड येथील रहिवासी सागर विठ्ठल शेजवळ यांच्या घराजवळ रात्री बाराच्या सुमारास बिबट्या आढळून आला. सदरची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. सदर C C T V footage social मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. सी सी टी व्ही फुटेजमध्ये बिबट्याने घरासमोरील भिंतीवर चढून तसंच पुढे रस्ता क्रॉस करून पलीकडच्या शेतात धूम ठोकल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. जंगल क्षेत्रात फिरणारा बिबट्या आता लोकवसाहतीत येऊ लागल्यामुळे अधिक सतर्क राहणं गरजेचं आहे. अंधारवाडी, आनंदपूर बरोबरच परिसरातील शिवाजीनगर, साबळवाडी, गोडवाडी, कोरिवळे परिसरातील नागरिकांनी शेतात कामे करताना योग्य ती खबरदारी घेणे आवश्यक आहे. तसेच वन विभागाने तात्काळ सदर बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होते आहे. Bureau report, D S P news live.